हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची तर मस्त छानशी सुरुवात झाली होती. टायमिंग झालाय सकाळचे 8:30 वाजले. आज सकाळी सकाळीच मस्त पाऊस पडत होता आणि दुपारनंतर ऊनच पडलं कडक. तर कालच्याला म्हणजे 2 दिवसांपूर्वी व्हिडिओ पोस्ट केली होती की त्याच्यामध्ये मी म्हटलं, मला असं वाटलं अशा कमेंट का अचानक यायला लागले की बाबा प्रेग्नेंट आहे का, Good news आहे का. तर मग मी बोलता बोलता बोलून गेलेत की मला खूप जास्त त्रास होतोय, चक्कर, उलटी, आणि साहजिकच आहे असं वाटणं. म्हणजे तुम्हालाच नाही, मी जिथं जॉबला जाते सर्वांना माहिती, कंटिन्यू मला हा त्रास होतोय. म्हणजे मी तिथं गेले ना मला उभं पण राहवलं जात नाही किंवा मळमळ ह्या सर्व गोष्टी होतात. आणि समोरून सहज हाच प्रश्न केला जातो की काही Good news आहे का. तर तुमची पण चुकी नाही, पण खरंच तसं काहीच नाहीये. म्हणजे प्रत्येकीला असं वाटते की लेडीज जेव्हा असं बोलते किंवा काय, पण असं काहीच नाही. तर आता इथं सकाळचा टायमिंग, आज सुट्टी घेतली होती. सुट्टी पण त्याचसाठी घेतली होती की मला बरं वाटत नाही, कशामुळे होते माहित नाही. मी दवाखान्यामध्ये पण जाऊन आले आणि डेट वगैरे तर आताच झालेली, त्यामुळे प्रश्नच येत नाही अशा काही गुड न्यूजचा. तर दवाखान्यात गेले तर त्यांचं म्हणणं असं आहे की एकतर तुम्हाला अशक्तपणा, ब्लड कमी झाल्यामुळं हा सर्व त्रास होतोय, पण इतका जास्त भयंकर त्रास होतोय ना, म्हणजे मला सुचतच नाही काय करावं. असं समोर माणूस जरी उभं राहिलं तरी पूर्णपणे इथं माझं असं डोळ्यावरती आपण म्हणतो ना अंधारी आली तसं होतंय, पूर्ण ब्लर ब्लर दिसतं किंवा म्हणजे एकदम विकनेस वाटतोय, हा सर्व त्रास. तर आता इथे सकाळी उठले होते, सुट्टीचा दिवस होता आणि आज सकाळी सकाळी संपूर्ण स्वयंपाक करायला घेतला होता. म्हणजे मी पहिलं बाहेरचे कपडे वगैरे धुवून आले, त्याच्यानंतर आता इथं भरलेलं वांग जे आहे तर त्याची तयारी करायला घेतली होती. आज एक नवीन कामाला सुरुवात करणार आहे. आता लगेच ही गोष्ट शेअर नाही करू शकत तुमच्यासोबत की मी काय नवीन कामाला सुरुवात करणार आहे किंवा काय. थोडा जसा टाइम जावेल आणि मला असं वाटेल की नाही आता आमचा ह्या कामामध्ये व्यवस्थित हात बसलाय किंवा सेटअप बसलाय तर तेव्हा तुमच्याशी शेअर करेल. तर आज फर्स्ट डे होता आणि डबा बनवायचा होता आणि त्यांचा डब्बा बनवून द्यायचा म्हटलं म्हणजे त्या कामामध्ये मी सुद्धा तेवढीच इन्व्हॉल्व आहे जेवढे ते. तर त्याच्यामुळे तर म्हणून इथं मी आता सकाळी म्हणले भरलं वांग करावं आणि भाजी काहीच नव्हती. तर अशा वेळेस भाजी नसेल तर काहीतरी जुगाड करावं लागतं. तर भाजी बटाट्याचीच करायची होती, पण एक म्हणतात ना दिसणं, तर त्याच्यावरती सर्व गोष्टी डिपेंड आहे. तर मी अशा प्रकारे काप करून घेतले होते. तर बटाटे जे आहेत अशा प्रकारे तेलात पहिले व्यवस्थित कडक करून घेते एकदम सॉफ्ट होईपर्यंत आणि त्यानंतर जे आहे तर भाजीला फोडणी देते. लवकर आवरावं तर त्याच्यासाठी इथं माझी धावपळ चालली होती. मसाला तयार करून घेतला, दोन्ही साईडला चालू होतं फोडणी देण्याचं काम आणि इथं एक साईडला वांग्यामध्ये मसाला भरत होते. तर आज त्यांचा पहिला दिवस होता, म्हटले लेट व्हायला नको, तशी मी सुद्धा त्यांच्यासोबत जाणार होते. आणि दुसरं असं की आजचा पहिला दिवस म्हणून म्हटलं दोघांनी वेळेत पोहोचू, आपल्या कामांना सुरुवात करू. तर ह्या हिशोबाने तर त्याच्यासाठी माझी हीच धावपळ. आणि त्यांचा डबा म्हटलं की त्यांचं असं होतं की बाबा पूर्ण व्यवस्थित जेवण स्वयंपाक कर, त्याच्यानंतर मग बाकीचं आहे ते नंतर बघता येईल. तर असं तर त्याच्यामुळे इथं चालू असताना इथं पाऊस मात्र वाढतच चालला होता. एक ते टेन्शन होतं, काय झालंय आमची जी मोठी गाडी आहे ना तर तिचा काय प्रॉब्लेम झालाय माहित नाही. तर त्यांचं असं आहे की त्या गाडीतनं खूप जास्त आवाज येतो, म्हणजे असं चालवायला गेल्यानंतर, त्यामुळे मोठी गाडी पण नेऊ शकत नव्हतो. एक तो टेन्शन आला होता की बाबा पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही आणि गाडीचा पण असा प्रॉब्लेम झालेला आहे. तर बराच वेळ आमचा पावसाचं टेन्शन होतं, पण थोड्या वेळाने पाऊस बिघडला. तर इथं अशा प्रकारे बटाट्याची भाजी तयार झाली होती. ते सुद्धा आवडीने खातात, त्यांना असं वाटतं वेगळंच काय काही नाही, भाजी तीच असते, फक्त त्याचे काप वेगळे करते आणि फक्त वाफेवरती, थोडा सुद्धा पाण्याचा थेंब न घालता. आणि आता सध्या भाजी बापरे इतकी जास्त महाग आहे, म्हणजे भाजी आणायला गेलं तरी प्रश्न पडतो की काय भाजी आणू, काय भाजी घेऊ. हा तर इतकी महाग भाजी झालेली आहे.
आणू का नाश्ता हो तुम्हाला? तर गुड मॉर्निंग, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ताशी बोलायला टाईम म्हटलाय, सर्व स्वयंपाक तयार झाला, घरातली सर्व काम आवरले, टायमिंग झालाय 9:30 वाजलेत आणि मला 10 वाजता निघायचंय. तर त्याच्यासाठी आज सकाळी सकाळी मस्त पावसाने हजेरी दिली, कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर त्याच्यासाठी तर म्हटले 5 मिनिट वेळ आहे तर थोडंसं बोलावं. त्यात नाश्ता करायचा आहे अजून मला आणि टिफिन पण भरायचा आहे. तर त्याच्यासाठी तर असा आज पहिल्या दिवसाचा टिफिन केला आणि सर्व गोष्टी आता शेअर नाही करू शकत, जसा जसा टाईम जाईल मला योग्य वेळ वाटेल की नाही मी आता सांगू शकते, तर तेव्हा नक्कीच सांगेल. आणि दुसरं असं की बाबा मला काल म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की अशा कमेंट येतील की ताई प्रेग्नेंट आहे का किंवा काही Good news आहे का. तर म्हणजे प्रत्येकाला असं पडलं, मला असं वाटलं असा का प्रश्न पडला. नंतर मला आठवलं की मी म्हटलेली आहे की मला उलटी, चक्कर, मळमळ हा प्रॉब्लेम चालू होतोय. तर तसं काहीच नाही आता. म्हणजे असं वाटेल की बाबा 3 महिने सांगत नाही म्हणून लपवत असेल किंवा काय, पण तसं खरंच काही नाही. मला आता म्हणजे आता जस्ट डेट येऊन गेलेली 7-8 दिवस असं, तर त्याच्यामुळे असं काहीच नाही. पण हे तेवढंच खरं आहे, मला खूप जास्त त्रास होतोय, माहीत नाही कशामुळं. आता जरी बोलतेत ना तरी असं बिंगवल्यासारखं होतंय, उलटीसारखं होतंय, पण तसं काहीच नाहीये. पण मीच खूप टेन्शनमध्ये. डॉक्टरांना विचारलं तर ते म्हणतात अशक्तपणा आणि ब्लड कमी झाल्यामुळे आरवी पण आता तयार झाली आहे, तर लवकर तयार करून घे. चला नाश्ता करून घेते, नंतर मी बोलते.
इथं एवढं धावपळीनं घाईनं आवरलं, सर्व डबा पॅक केला आणि नाश्ता करायला बसले होते. म्हणजे वाजले असेल 10 वाजले असतील. आणि समोरून ज्या माणसाशी काम होती, ज्याशी बोलायचं होतं, तर त्याचा फोन आला की लगेच येऊ नका, 4-5 वाजता या. म्हटले बापरे, एवढी धावपळ करून एवढा जीवाचा आटापिटा करून काहीच उपयोग झाला नाही.
पण म्हटले चला ठीक आहे. तर इथं मी जो नाश्ता केला आणि डबा भरायला अशा प्रकारे तयार, म्हणजे डबा आधी भरला होता आणि त्यानंतर नाश्ता करायला बसलेली होते. तर अशा प्रकारे डबा भरला, पण पुन्हा डबा काही न्यावा लागलाच नाही, मला पुन्हा सर्व काढून ठेवावं लागलं. कारण म्हटलं आता आपण जेवण करून सुद्धा घरी जातो असं ठरलं होतं की दिवसभर तिकडेच जाणार आपला, पण ते काही पॉसिबल झालंच नाही. तर अशा प्रकारे डबा भरून ठेवला. मग म्हटले की आहेच घरी, तर आरवीचं वगैरे केस कट करून आणते, कारण आता तिची स्कूल पण चालू होईल. आणि दुसरं असं की मला माझ्या जॉबपासून लिव्ह घ्यायची, पण त्यांची कंडिशन की एक महिना अगोदर सांगावं लागतं. आणि आताची कंडिशन असं आहे की मला खरंच पॉसिबल नाही एक महिना सुद्धा कंटिन्यू करणं, कारण खूप जास्त अवघड आहे. आणि आजचा दिवस तर सर्व गोष्टी उलट्याच घडत होत्या, म्हणजे ठरवल्याप्रमाणे कुठल्या काहीच गोष्टी झाल्या नाही.
बघा आमच्या आरवीचे केस किती छान वाढले है ना आरवी? आता आम्ही हेअर कट करायला चाललोय. कुठं चाललो आरवी बॉब कट करायला पण सांग जरा. तिकडं नाही, कुठं जायचं म्हणती? बॉब कट करायचं म्हणते ना पार्लर मध्ये जाऊन. तर चल. ओके, मध्ये नको चालू. बघ किती छान मस्त केस वाढले होते ना आरवी. हो, पाऊस पडलाय ना. हात धर मामाचा, मामाचा हात धर. कुठं? तिकडे नाही हो, इकडे छान कट करतात. मागच्या वेळेस तिकडे गेलते.
आरवीला केस कट करायचे म्हटले की भलताच आनंद होतो. तर तिचं मार्केटला घेऊन जायचं होतं, पण आमचं कॅन्सल झालं. मी म्हटलं की ते व्यक्ती होती तर उशिरा भेटणार होती, म्हणून म्हटले की इथं जवळच जे पार्लर आहे तर त्यांच्या इथं जाऊन आरवीची हेअर कट करून ते म्हणजे लहानपणापासूनच जेव्हा मुलं खूप रडतात, आता ती लहानच आहे म्हणून हिचं लहानपण कधी, पण ती 1 वर्षाची 2 वर्षाची असताना थोडं तिला समजायला लागलं, तेव्हा तिला हेअर कट करायचे म्हटलं का तिला एक वेगळाच आनंद व्हायचा. म्हणजे त्या दिवशी तिचा उत्साह ना आताही तसंच असतं, पण आता म्हणते मला पार्लर जाऊन कट मध्ये कट करायची. तिथं तिचे हेअर कट केले. त्याच्यानंतर आम्ही दुपारचं जेवण केलं आणि आत्ता डायरेक्टली तर मी दिसत असेल मार्केटमध्ये आले होते. जे काही काम होतं माझं, ज्या व्यक्तीला भेटायचं होतं किंवा काय आवरायचं होतं ते सर्व करून आले. आणि आता म्हटले फायनली चष्मा घेते. तर खूप जास्त डोळ्यांचा त्रास होतोय. मी मागच्या वेळेसही सांगितलं, तर एकाने सजेस्ट केलं की बाबा कदाचित तुला ते कंटिन्यू चक्कर येणं, उलटीसारखं मळमळ वाटणं, म्हणजे आता हे सिम्पटम आहे की नाही माहीत नाही चष्म्याचं, पण एक जण मला म्हटलं नाही हा चष्मा लागण्याचा पण परिणाम आहे की कंटिन्यू उलटीसारखं होतं, चक्कर आल्यासारखं होतं, असं वाटतं की समोरचा माणूस एकटाच का बडबड करतोय, शांत बसावं, आता याला गप्प बसावं म्हणून. तर इथं बराच वेळ मी फ्रेम चेक करत होते. मागच्या वेळेस आले तेव्हाच झालं असतं, पण माझे जे दीर आहे ते म्हटले की पिंपरीला खूप जास्त चांगल्या व्हरायटीज भेटतात, अजून फ्रेम बघायला भेटतील, तर आपण तिकडं जाऊ. तर त्यामुळं होल्ड केलं होतं, पण त्यांचं आज उद्या आज उद्या म्हणून दिवस पुढे चाललेलेच होते. म्हटले आपल्याला एवढा त्रास होतोय, जर असेलच असं काही चष्म्यामुळे तर पहिला घाईने आज करून घ्यावा, कारण आता मला तो त्रास सहन होत नाहीये. तर हे चष्मे लावून पाहत होते, हे मला खूप फनी वाटलं. आता म्हणजे जी मुलगी होती सेल करणारी, तिचं असं म्हणणं होतं की आता अशा प्रकारच्या गोल फ्रेममध्ये जास्त घेतात, पण मला काही ते आवडले नाही. मी म्हटले आपली मला अशी नॉर्मलच राहू दे, ते गोल म्हटलं का मला थोडं अवघड. तर मागच्या वेळेस चेक केलं होतं मी, पण तरी पण म्हटले आता गेलेलीच आहे तर आपण एकदा चेक करावं. आणि ह्या म्हणजे जिथं मी चेक केलं होतं तिथं न जाता दुसऱ्या शॉपमध्ये आले ते फ्रेम बनवायला, कारण तिथे मला काही फारशी आवडलीच नाही. मी ज्या दिवशी गेले होते चेकला तर तेव्हा काही मला असं वाटलंच नाही घ्यावं तिथली. तर इथं मी चेक करत होते आणि त्याच्यानंतर ते व्यवस्थित पण केलं आणि तिथं ऑफर पण होत्या काहीतरी, बाबा 1 रुपयामध्ये फ्रेम फ्री असं तसं.
मग आता काय लय मला
तसा चष्मा बनवून माझा 1,500 म्हणजे जायचे तेवढेच गेले. आता त्यात ऑफर काय, मी फर्स्ट टाईम बनवत होते त्यामुळं मला काय माहीत नाही. 8वीत असताना एकदा मी चेक केलं होतं तेव्हा मला सांगितलं होतं की बाबा तुम्हाला चष्म्याचा त्रास आहे, तेव्हा उजव्याच डोळ्याला आहे. पण आता त्यांनी सांगितलं की दोन्ही डोळ्याला लागलेले चष्मे आणि बऱ्यापैकी आहे तुम्हाला नंबर, त्यामुळेच तुमचं कदाचित सारखं डोकं दुखत असेल ह्या सर्व, तर चष्मा लावला तर फरक पडेल. आणि जो प्रॉब्लेम चालू आहे ते एक मैत्रिणीने सुद्धा असं सांगितलं की त्याच्यामुळेच तुला हे सर्व त्रास होतात ते. तर इथं तुम्हाला तर माहिती चेक करायला गेल्यानंतर ते अक्षर वगैरे आपल्याला सांगतात काय दिसतंय काय नाही असं. पण इथं चेक करत असताना ना मला सारखी ती काच काढ घाल काढ घाल, मला तर सगळ्यामधूनच सारखं दिसत होतं. इतकं पटकन काढल्यानंतर काय समजणार, असं नॉर्मली आपण डोळे झाकले आणि उघडलं तरी तसं आपल्याला वाटतं. तरी पण इथं सिलेक्ट केला. त्याच्यानंतर आता मार्केटला टायमिंग झाला असेल 5 वाजले आणि इथं गोंधळ असं झाला की आमचं असं काही डोक्यात नव्हतं पुढचं काही प्लॅनिंग.
फ्रेम चांगली होत्या बरं तिथं फ्रेश फ्रेश. तर तिथं लय जुन्या जुन्या दूर पडलेलं. बघू काय का टाइम नाही आता तुम्हाला डेली वापरायला कपडे आहेत का म्हणून
म्हटले आता घरी जायचं, घरची जी काही कामं असतील ती सर्व करायची आणि त्याच्यानंतर मग जे रेग्युलर आपलं रुटीन ते.
मग डबल येणं होत नाही ना.
पण जेव्हा इथं आम्ही पाणीपुरी वगैरे खाल्ली, त्यानंतर मार्केटमध्ये थोडीफार जी काही शॉपिंग होती ती सर्व केली आणि त्याच्यानंतर एक रिलेटिव्हमधून फोन आला की बाबा डेथ झाली म्हणून, मग आम्हाला तिकडं पण जावं लागलं. तर इथं पाणीपुरी वगैरे खाईपर्यंत आम्हाला काही ह्या गोष्टीचा फोन आलेला नव्हता, म्हणजे एजेडच होत्या, पण म्हणजे आता ह्या लास्ट मोमेंटला थोडंसं त्यांचे हाल चाललेले होते. तर असं होतंच की बाबा अशी घटना घडू शकते कधी पण.
मोगरा
आणि इथं आल्यानंतर इथं मस्त झाडं वगैरे पाहत होते. आता झाडं खूप हे पण डोक्यामध्ये की लावायचंय, पण सध्या टाईम नाही.
अजून कोणते कोणते फुलं आहेत? गुलाबाच आहेत का?
कढीपत्त्याचं मेन म्हणजे मला फुलांची झाडं लावायची. माझ्याकडे शोची झाडं खूप आहेत, शोपीसची, पण फुलांचं झाड एक सुद्धा नाही. फळांमध्ये म्हणसाल तर माझे एकच लिंबूचं झाड आहे, पण ते इतके मस्त लिंबू येतात. मी खूप वेळा दाखवले, खूप वेळा शेअर केले की संपूर्ण वर्षभर आम्हाला तो लिंबू जातो.
कसं असतं? सगळ्यात जास्त गुलाब कोणत्या झाडाला येतात?
तर इथं अशा प्रकारे फुलं बघत होते गुलाबाची, हे पण हे काही घेतलं नाही, फक्त बघत होते.
पण ते पाकळ्या लगेच गळून पडतात ना
हे पाकळ्या लगेच गळून जातात. मी खूप ठिकाणी या गुलाबाचं पाहिलेलं आहे.
मागे.
इथं आता भाजी घेण्यासाठी थांबले होते. तर भाजी इतकी महाग, मी म्हटले की काय घ्यावं ते सुद्धा सुचत नव्हतं. नॉर्मलीच कांदे बटाटे जे वरचे कितीही महाग झाले तरी घ्यावं लागतं, ते चुकत नाही. तर एक दोन एक दोन भाज्या घेतल्या, कारण सकाळी पाहिलं की भाजीचं मग पुन्हा दुसऱ्या दिवशी काय भाजी करू हा प्रश्न. पण तरीसुद्धा मला प्रश्न पडला होता की आता बाबा काय भाजी करू. तर इथं टॅमॅटो, कांदा किंवा ज्या रेग्युलर वापरासाठी लागतं लसूण, आलं, ह्याच भाज्या घेतल्या. त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. इतक्या जास्त महाग. टॅमॅटो जे आहे तर 40 रुपये किलो म्हणजे असं. आणि त्यानंतर मग मी गेले मैतला आणि डायरेक्टली उद्या व्हिडिओ काढायला घेतली.
तर हाय, गुड मॉर्निंग. तर कालनंतर डायरेक्टली आता व्हिडिओ शूट करायला घेतला आहे, कारण कालच्याला मग डायरेक्टली मैतीला गेले, यायला लेट झालं. मग पुन्हा आल्यानंतर आंघोळ जेवण, काही केस पण नाही विचारले मी काल आल्यानंतर धुतल्यानंतर, कारण तिकडनं आल्यानंतर आंघोळ करावी लागते तर सर्वांना माहिती. आणि मग तिकडनं आले मग खूप थकल्यासारखं झालं. तर कालचा दिवसभर असाच गडबडीमध्ये गेला, कुठल्याही प्रकारचा आराम नाही किंवा काही नाही, दिवसभर असाच धावपळीचा गेला. तर आत्ताशी शूट डायरेक्टली आज सकाळी शूट करायला घेतले. आज काही पाऊस नाही, मस्त वातावरण शांत झाले, थंड पडले. तर असं तर आजही काही मी जॉबला जाणार नाही, म्हटलेच हाफ डेने येईल म्हणून. जोपर्यंत करायचं होतं तोपर्यंत चांगलं वाटत होतं, पण आता सोडायचं या विचारानेच थोडंसं कंटाळा आल्यासारखं वाटायला लागले. तर असं तर चला आता पुन्हा मग कालचंच माझं आज दिवसभर रुटीन असणार आहे. तर आईच्या माहेरामध्ये डेथ झाली आहे, म्हणजे आईची चुलती असं. तर आईला काही जायला जमणार नव्हतं, तिची एवढी काय कंडिशन नव्हती की बाबा ती जाऊ शकल, तिची उठण्याची वगैरे कॅपॅसिटी नव्हती, म्हणून मी गेले होते. तर चला.
इथं ना ही गावरान अंडी म्हणजे आईची आई आजीनी पाठवलेली होती.
गावरान अंडी आजीने पाठवून दिले ते.
तर सासूबाई म्हटल्या, अगं पप्पा अंडी घेऊन आले होते. जेव्हा मी कालच्या दुपारी म्हणजे जेव्हा गेले होते, जे काम होतं तिकडं, तर पप्पा देऊन गेले होते. आजीने जे आहे तर पाठवून दिली होती. मी असं तिला असंच त्या दिवशी आईच्या घरी गेले तेव्हा ती आलेली होती. तर मी तिला म्हटले की अंडी वगैरे आहेत का गावरान कुठं, मला आरवीसाठी आणायचे ते, आता ते स्कूलला जाईल, तिला थोडीशी सुरुवात करायची ते. तर त्यामुळे ती म्हटली, म्हणजे ती म्हटली नाही माझ्याकडे आहे किंवा काय, तिने डायरेक्ट पप्पांकडं पाठवून दिली. शेवटी निस्वार्थ प्रेम. आणि पुन्हा पुन्हा म्हणजे तुम्हाला माहिती आहे, जुन्या लोकांचं एक असं असतं की बाबा अंडे कोंबड्या ह्या सर्व वाढवायच्या किंवा विकायच्या आणि त्याच्यावरती पैसे. तिने पप्पांना पुन्हा पुन्हा हेच सांगितलं की तिला सांगा की पैसे देऊ नको, मी पोरीसाठी दिलेले, नाही तर पैसे देईन ते. तर असं आजीने आवर्जून निरोप दिले होते. तर तीच आणलेली जी अंडी आहे तर अशा प्रकारे मी धुवून ठेवलेले.
खरा वाटत होतं मला, तर त्याच्यासाठी. आणि आता इथं घेतलं होतं मी माझं स्वतःचं आवरायला, केस वगैरे करावे म्हटले, कारण कालच्यासारखं जे रुटीन आहे तर ते पुन्हा आज माझं असणार होतं, तर त्याच्यासाठी इथं आवरायला घेतलं. आणि इथं पुन्हा मी ब्रश वगैरे जे नेहमीच, आणि जो त्रास आहे तर तो मला पुन्हा तसाच सुरू होतो. म्हणजे मला व्हिडिओ दाखवायची म्हणून मी ती ॲक्टिंग करते ते किंवा काय अशातला भाग नाही. माझं असं काही डोक्यात नव्हतं की बाबा व्हिडिओसाठी असं करून दाखवायचं. सकाळी उठलं की पुन्हा तेच. अक्षरशः मी कंटाळलेत, वैतागलेत की मला असं का होतंय. तर असं तर नेहमीप्रमाणे ही माझी सुरुवात आणि मला ही सवय आहे, पण कधी कधी खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतं. असं वरचेवर मला हा त्रास होतो. आणि पहिल्यापासूनच आहे, म्हणजे लग्ना अगोदर पण, की मला जे आपले डेथ असते त्याच्या एक 8 दिवस अगोदर अशी सुरुवात होती. पण ह्यावेळेस ना खूपच महिना दीड महिना माझा त्यातच गेलाय, त्यामुळे अक्षरशः कंटाळले. तर इथं अशा प्रकारे भेंडीची भाजी करायला घेतली होती. म्हटले आज जरा वेगळ्या प्रकारे करून बघावी, बटाटा घालून. मी फर्स्ट टाइम केली, मी कधीही बटाटा घालून भेंडी केली नाही, पण बऱ्याच जरी व्हिडिओमध्ये किंवा रील्समध्ये पाहिलेली, तर इथं ती केली तर मग छान झाली होती, त्यांनी पण आवडीने खाल्ली.
तर खूप मला थकल्यासारखं झालं होतं, त्यामुळे थोडं लेट झालं होतं. पीठ मळून ठेवलेलं, तर सासूबाईंना म्हटलं तेवढ्या चपात्या करता का, कारण मला बाकी इतर सुद्धा स्वयंपाक करायचा होता. कालचा दिवस म्हणजे विनाकारणच, काही कारण नसताना इतका धावपळचा गडबडीचा गेला की म्हणजे सकाळी उठायचीच इच्छा होत नव्हती. तर त्यांनी चपात्या करायला घेतलेल्या. त्याच्यानंतर इथं मी कुकर पण लावला, दुपारचा सर्व संपूर्ण स्वयंपाक केला, काल सारखाच पूर्णपणे डबा भरला. आणि त्याच्यानंतर मग मी स्वतःचं आवरलं, आरवीचं आवरलं. म्हटलं आरवीला सुद्धा तेच होतं की मम्मा मला सुद्धा यायचं, तर असं. आणि इथं सर्व आवरलं. त्याच्यानंतर मग आम्ही दोघं आलो. तर असा होता ब्लॉग आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलंच असेल की भेंडी अशा प्रकारे झाली होती. भेंडी छान झाली, त्यांना मी म्हटले पण पूर्णपणे मस्त म्हणजे वाटली. असं मॅगी मसाला पण ऍड करतात म्हणतात, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हता. जर कसं वाटतं सांगा भेंडी आणि मॅगी मसाला टाकल्यानंतर, कारण मी तर कधीच केलेली नाही. तर आज साधे जे रेग्युलर मसाले तर त्याच्या ह्यानेच केले होती. तर मसाला करायचा होता, जे वाटण लागतं 4-5 दिवसांचं, तर रात्री तेवढं भाजून ठेवलं होतं. म्हटले सकाळ पुन्हा गडबड होणार, तर मला बारीक करणं काही झालं नाही, कारण खूप जास्त लेट झालं होतं. तर अशा प्रकारे तयारी करून ठेवली होती. म्हटले ते सुद्धा बारीक करून घ्यावं. तर त्याच्यासाठी कांदा, खोबरं, आलं, लसूण, जो काही मसाला लागतो भाजून ठेवायला लागतं भाजणी, तर ती भाजली. तर असा होता आजचा ब्लॉग आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्याच नेक्स्ट अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.